सध्या Suresh Dhas बोलतायत, आपण थेट जाऊयात.
त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं. दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही, दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं, तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
साडेचार तास भेट होती.
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली, बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझा आणि बावनकुळे साहेबांची आता भेट होईल.
नाही, तुम्ही बावनकुळे आणि
बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल.
नाही, बावनकुळे साहेब असे म्हणाले,
धनंजय मुंडेच्या भेटीच्या
ही साफ चुकीचं आहे.
बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी Dhananjay Munde आणि धस यांची
हे ते
चार तास
साडेचार तास चर्चा झाली.
हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका. मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते Dhananjay Munde यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही. रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं. का दवाखान्यात नेलं? भरणे मामाने यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली, म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो.
या सगळ्या भेटी या भेटीनंतर पुढे काय काय चर्चा झाली?
परंतु एक एक काहीही चर्चा झाली नाही, फक्त तब्येतीची विचारपूस केली आणि माझा मी निघून आलो.
पण अण्णा साडेचार तास फक्त तब्येतीची
अहो साडेचार तास कोण म्हणलं?
असं बावनकुळे साहेब.
बावनकुळे साहेब म्हणले तर बावनकुळे साहेबांना विचारा, मला विचारू नका. माझे आणि त्यांची भे त्यांच्या निवासस्थानी भेटलो, दवाखान्यात आदल्या रात्री नेलतं. परवाची गोष्ट आहे मला वाटतं. मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या. पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे, त्यावेळेस तुम्हाला कळेल.
तुम्ही जे म्हणताय धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही, धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला नाही.
हे बघा, मी अजून मागितलेला नाही, मी हे पहिल्यापासून म्हणतो. त्यांचा राजीनामा कोण मागतंय? त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक, इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागतायत. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे.
अण्णा लढा सुरू राहणार आहे धनंजय मुंडेच्या.
लढा सुरूच राहणार आहे. लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे. हा,
Thank you.
पटकन बोललेलं बरं.
धन्यवाद, धन्यवाद.
काही दिवसांपूर्वी Dhananjay Munde, आपण आणि Suresh Dhas यांची भेट झाल्याचा खुलासा चंद्रशेखर बावनकुळेंनी केला होता आणि त्यावर स्पष्टीकरण देताना धस दिसत होते. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मोहसिन, नेमका हा प्रकार काय आहे? काही वेळापूर्वी बावनकुळे यांनी असं म्हटलेलं आहे, Dhananjay Munde, Suresh Dhas आणि आपण भेटलो होतो, तब्बल चार तास ही भेट चालली होती. मात्र आता धस असं म्हणतायत की ही भेट त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी होती. काही दिवसांपूर्वी त्यांच्या डोळ्यावर उपचार करण्यात आले होते, त्यांना डोळ्याचा त्रास जाणवत होता आणि त्या अनुषंगाने ही भेट भेट झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या दोन चार दिवसापासून ऑफ the record ही चर्चा सुरू होती की Dhananjay Munde हे प्रकरण जे आहे तर कुठेतरी आता संपवण्यासाठी प्रयत्न केले जात असले आणि जी भूमिका Suresh Dhas यांची होती ती देखील अनेक ठिकाणी मावळताना दिसत होती आणि आता या भेटीनंतर यावर आणखी चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण आपण जर बघितलं तर पहिल्या दिवसापासून Suresh Dhas हे ज्या पद्धतीने आक्रमक होते, Dhananjay Munde यांच्यावर ते नाव न घेता टीका करत होते, आकाचा आका असा उल्लेख करून जे आहे तर ते संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी त्यांना जोडण्याचा प्रयत्न करत होते आणि अनेक वेळा त्यांनी थेट गृहमंत्र्यांची भेट घेऊन हे सगळं प्रकरण सांगितलं. पीक विमा घोटाळा जो आहे तो त्यांनी धनंजय मुंडेंच्या काळातील काढला होता. या सगळ्या भूमिका पाहता अचानक त्यांची ही भेट म्हणजे राजकीय वर्तुळात ही एक चर्चेचा विषय बनलेला आहे आणि आता या या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे समोर आलेलं नाहीये. मात्र तब्बल चार तास जर ही भेट झाली असेल तर त्यात नक्कीच जे आहे तर गेल्या अनेक दिवसांपासून Suresh Dhas यांची जी भूमिका होती त्यावर नक्कीच चर्चा झाला चर्चा झाली असावी. Suresh Dhas हे जरी मान्य करत नसले तरी ही भेट अचानक कशी झाली आणि Suresh Dhas एवढ्या आक्रमक पद्धतीने धनंजय मुंडेंच्या विरोधात असताना हे ते भेट कशी काय झाली हा देखील प्रश्न आहे. आणि आपण जर बघितलं तर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की तब्बल चार तास ही बैठक सुरू होती. आता धस असं म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो. तब्बल चार तास अशी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेले असल्याचं कुणालाही ते पटणारं नाहीये त्यांचं विधान. त्यामुळे ही भेट आता या संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवा वळण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता ज्या पद्धतीने अजित पवारांनी भूमिका घेतली आहे की धनंजय मुंडेंवर जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेणार नाही आणि त्यातच आता Suresh Dhas यांची भेट जी आहे तर बावनकुळे यांनी धनंजय मुंडे यांचे मुंडे यांच्याशी घालून दिली आहे. त्यामुळे या प्रकरणात आता आणखी काय काय घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात हे एक नवीन वळण राहिलं.
अगदी धन्यवाद मोहसिन दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की ही भेट झाली होती साधारण तीन ते चार दिवसांपूर्वी Dhananjay Munde यांना डोळ्याचा त्रास जाणवत होता आणि त्यासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी कॅबिनेट बैठकीला सुद्धा Dhananjay Munde गैरहजर होते आणि याच दरम्यान ही कधीतरी भेट झाल्याचं बावनकुळे म्हणतायत आणि तब्बल चार तास ही भेट झाल्याचं बावनकुळेंचं म्हणणं आहे. पण धस असं म्हणतायत की जुजबी भेट होती. पुन्हा एकदा आपण